एक राजकीय घडामोडी ठाण्यातून. भाजप ठाणे जिल्हा चिटणीस दशरथ पाटील यांनी 7 सरपंचांसह आणि काही कार्यकर्त्यांसह आज शिवबंधन बांधत ठाकरे गटात प्रवेश केलाय. दरम्यान यावेळी उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादीच्या निकालावरून निवडणूक आयोगावर हल्लाबोल केलाय. राष्ट्रवादीच्या बाबतीत निकाल असाच येणार होता, चोरच न्यायाधीश झालाय अशी मी बातमी वाचली. खोटी कागदपत्र सादर करून न्यायाधीश झाला आणि त्यानं चोराला सोडलं असा घणाघात ठाकरेंनी केलाय.
राष्ट्रवादीच्या बाबतीत निवडणूक आयोगाने निकाल दिला, तो तसा द्यायला पाहिजेच होता. आणि तसा नसता दिला तर सुप्रीम कोर्टाने जो हातोडा आपल्या निकालाच्या वेळेला ते मारतील अशी मला खात्री आहे, तो आत्ताच त्यांनी मारला असता. ही खरी गोष्ट आहे, आज मी कुठेतरी वाचली, चोरच न्यायाधीश झाला. भास्करराव हे मस्करी नाही करत, यांना चॅनलवाल्यांना वगैरे मीडियाला हे असेल, माझ्या मनातली गोष्ट नाहीये की त्यांनी खोटी कागदपत्र तयार करून तो न्यायाधीश झाला. न्यायाधीश झाल्यानंतर त्यांनी अनेक चोरांना सोडून दिलं आणि नंतर सगळे, कारण कोर्ट सुट्टीवरती होतं.